Ravina's रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण बघूया अंडा घोटाळा रेसिपी. यासाठी आपल्याला पाच अंडे बॉईल करायचे आहेत. आता आपण रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघूया. कढाईत आपण दोन पळी तेल घातलंय. यात आपण चार ते पाच बारीक चिरलेले कांदे घालूया, जिरे घालूया व दोन बारीक चिरलेले टमाटे टाकूया. कांदे मस्त लालसर होईपर्यंत चांगले परतवून घेऊया. त्यात आपण चवीपुरता मीठ, एक चमचा हळद, एक चमचा मसाला आणि दोन मोठे चमचे चटणी टाकूया. मसाले व्यवस्थित परतवून झाल्यावर त्यात साधारण अर्धा मोठा ग्लास पाणी टाकावे, जेणेकरून ते मिश्रण ग्रेव्हीसारखे होईल. भाजीला थोडी उकळी आल्यावर त्यात आपण बॉईल केलेले अंडे किसून घालावेत. किसलेले अंडे मसाल्यात व्यवस्थित एकजीव करून घ्यावेत. परत त्यात गरजेनुसार पाणी टाकावं. दोन ते तीन मिनिटं भाजी व्यवस्थित शिजून झाल्यावर त्यात कोथिंबीर टाकावी. तवा मस्त गरम झाल्यावर त्यात थोडं बटर घालावं व आपण यात एक एग हाफ फ्राय करून घेऊयात. यात वरून थोडं नमक, चटणी व कोथिंबीर टाकावी. मस्त शिजवून घेतलेल्या घोटाळ्यात आता आपण हाफ फ्राय केलेलं एग ऑमलेट टाकूयात. या पद्धतीने आपली साधी व सोप्या पद्धतीने बनवलेली अंडा घोटाळा रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला आजची अंडा घोटाळा रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.